धामणी नदीवरील पन्हाळा तालुक्यातील आंबर्डे वेतवडे दरम्यानच्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचे बरगे काढून पाणी सोडल्याने नदीकाठ खचून नुकसान झालेल्या शेतजमीन घटनास्थळी पन्हाळा तहसीलदार माधवी देसाई व गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी करत सक्षम अधिकाऱ्यांच्या समवेत पंचनामे केले. आंबर्डे धरणावर दरवर्षी मातीचा बंधारा घालून पाणी अडविले जाते. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना याचा लाभ होतो. परंतु यावर्षी मे महिन्यातच पावसाने सुरुवात केल्याने नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली होती. त्यातच पाटबंधारे विभागाने सदर बंधाऱ्यातील लोखंडी बर्गे व मातीचा बंधारा जेसीबीच्या सहाय्याने काढून बंधारा रिकामा केल्याने मुसलमानवाडी आंबर्डे येथील नदीकाठ खचला. परिणामी शेतजमीन उभ्या पिकासह नदीपात्रात गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची तत्काळ दखल तहसीलदार व गट विकास अधिकाऱ्यांनी घेत संबंधित नुकसान क्षेत्राची पाहणी करत पंचनामे केले व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सुमारे अडीच हेक्टर शेतजमीन खचली असून नऊ कृषी पंपांचे नुकसान झाले आहे. यावेळी सर्कल अधिकारी सुहास घोदे, ग्राम महसूल अधिकारी पी के मिठारी, कोतवाल दीपक दळवी, सरपंच रेखा पवार, पोलीस पाटील नामदेव पाटील यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.